आठवा, फार जुनी गोष्ट नाहीये. पूर्वी एक विहीर असायची. त्या विहिरीवर सावकाराचा ताबा असायचा. एक एक थेंब पाण्यासाठी संपूर्ण समाज आश्रित असायचा. काळ बदलला, कोणाला अधिक कोणाला कमी, पण सरकारी नळातून सगळ्यांना पाणी मिळालं. पण आता आता विहीर, जमीन, नदी, समुद्र या सगळ्यांवर ताबा आहे एका अदृश्य सावकाराचा, जो तुम्हाला हवा, पाणी आणि अन्नाच्या एक एक दाण्यासाठी रडवणार आहे.
अरे जरा आठवा श्रीमंतांनो, गरिबांनो, आपल्या बँक खात्यात पैसे असूनही एकेका श्वासासाठी आपण झगडत होतो, मरत होतो. संपूर्ण देशात मृत्यूचं थैमान होतं आणि आणि संपूर्ण देश स्मशान आणि कब्रिस्तान झाला होता. अरे ज्यांना आपल्या आपल्या आजी आजोबांची नावं देखील माहीत नाही त्यांना काय आठवणार? आपल्या नळाला पाणी आलं नाही तर चला चला मिनरल वॉटरची बॉटल विकत घेऊ. इथे आपल्या देशात नोकरी नाही मिळाली तर अमेरिकेत जाऊन नोकरी मिळवतील. मग त्यांनी आपल्या हातात बेड्या घालून देशाची नाचक्की करून आपल्याला लाथ मारून देशाबाहेर हकललं ना, तरीही
तरीही तरीही पाच किलो धान्यासाठी आम्ही आमचं मत विकू, लोकशाही विकू, धर्म आणि आस्थेसाठी स्वतःचा विवेक विकू, कारण कारण आम्ही विकाऊ आहोत, विकाऊ. आम्ही माणूस नाही, आम्ही विकली जाणारी वस्तू आहोत. अरे देव, धर्म, इमान विकणाऱ्यांनो, तुम्हाला सुरक्षित ठेवण्याच्या बाता मारणारा स्वतः मात्र एअर प्युरिफायर लावून श्वास घेतोय आणि धर्माच्या अफूने झोपलेला देश फटाके फोडून हवा प्रदूषित करण्यात धन्यता मानतोय.
अरे विकले गेलेल्या लोकांनो, आईच्या नावानं एक झाड लावणारा भावनांचा व्यापारी आपल्या देशाची फुफ्फुसं म्हणजेच आपल्या देशाची जंगलं तोडतोय.
पूर्वी फक्त पशुच विकले जात होते, आज माणूसच पशु झालाय. कारण माणसाने त्याची विचारशक्ती विकली, भावनांचा व्यापार केला आणि पाहता पाहता तोच पशु म्हणून विकसित झाला.
आज माणसाला केवळ विकास दिसतोय, ना नीती दिसते ना हेतू.
खरेदी विक्रेचा हव्यास या हवेत पसरलाय आणि त्याने संपूर्ण संपूर्ण विनाश माजला आहे.
प्रदूषणाने पृथ्वीचं तापमान वाढलंय.
पर्यावरणाचं चक्र कोलमडलंय.
ओझोनच्या थराला भगदाड पडलंय.
महापूर,
दुष्काळ,
वणवा.
यामुळे पृथ्वी उद्ध्वस्त झाली.